बढ़ेगा का नहीं?
नहीं बढ़ेगा.
हाँ?
बढ़ेगा, बढ़ेगा.
अरे, माल तो कम रहे, तुम नहीं बोलेंगे.
नहीं, नहीं बढ़ेगा.
हाँ? किसान को कुछ वो ये करने दो. अरे, साल भर में कुछ नहीं मिला है, थोड़ा थोड़ा लास्ट में मिलने दो.
सीढ़ी बाई सीढ़ी चढ़ते चले जाएंगे अब.
जाना चाहिए, नहीं तो 2 दिन ऊपर जाएगा ना 8 दिन नीचे आएगा, ऐसा नहीं होना चाहिए.
ऐसा भी तो हो रहा है ना कि एक दिन ज्यादा आ रहा है.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 7 October 2025, वार मंगळवार, दुपारचे वाजले जवळपास 3:30 ते 3:45 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, जवळपास 2 लाईनींची आवक सध्या झाली आहे. बाजारभाव परिस्थिती काय येत्या पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या क्वालिटीचे बाजारभाव आज बघायला मिळतील. काय क्वालिटीचे बाजारभाव चालतं मित्रांनो. आवक बऱ्यापैकी यायला सुरुवात आहे, तिसऱ्या लाईनीची पण तयारी चालू आहे मित्रांनो. बघूया बाजारभाव, व्हिडिओ स्किप न करता बघा. सर्व क्वालिटीचे तुम्हाला सुपर क्वालिटी, लोएस्ट आणि गुवाहाटी सगळे बाजारभाव या व्हिडिओत बघायला मिळतील मित्रांनो. स्किप न करता फक्त प्रत्येक गाडीपाशी वेगवेगळा व्यवहार चालतो. लोकलचे बाजारभाव होता आणि गुवाहाटीच्या बाजारभावात थोडा बदल आहे, तर काय बदल आहे तो व्हिडिओत बघा. धन्यवाद. काय भाव मागितलं काका आज मीडियमला?
आज 225.
225
211. एकानं 211 मागितलं, एकानं 225 मागितलं.
ठीक आहे, लोकलला ना?
हा, लोकल.
काय तुमची काय अपेक्षा आहे? तुम्ही किती सांगितलं?
250पर्यंत.
250 रुपये.
हो, आपला माल लोखंडेवाडी.
कुठला आपला माल कुठला? प्लॉट आवरत आले का आता?
हा, आवरत आले आमच्या.
ठीक आहे, व्हरायटी आर्यमान होती ना?
हो, अरे.
आता नंतरच्या परत काय लागवड आहे तुमच्याकडे?
नाही, काहीच नाही आमच्या.
काहीच लागवड नाही. ठीक आहे, चालेल चालेल. आता आवरत आले बा जवळपास. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. किती मागितलं?
190.
190 लोकलला का? मीडियम माल आहे. गुजरातने मागितला का? तुम्ही किती सांगितले मग द्यायचे? 250 रुपये. प्लॉट आवरत आला का? कुठले? आता नंतरच्या काहीच लागवड नाही परत काय चालू होणार काही?
नाही.
बर, ठीक आहे, चालेल. यावरला आता द्राक्ष. चालेल चालेल, धन्यवाद. मोठा माल आहे. व्हरायटी कोणती?
108.
108, 250 300 रुपयेपर्यंत मोठ्याला.
300.
ठीक आहे, दिला नाही का अजून?
नाही अजून.
गुवाहाटीला का लोकलला मागितलं?
गुवाहाटीला.
ठीक आहे, नवीन चालू झालाय का?
हो, पहिलाच थोडा.
बरं, पहिला कुठं आहे? ग्राफ्टिंग आहे साधी?
साधी साधी.
कुठले आपण?
नाही ना.
काय भाव मागितलं काका?
250 रुपये मागितलं.
लोकलला का? लोकलला 250 रुपये मागितला. व्हरायटी कोणती आहे आपली?
108.
108. कुठला माल आहे आपला?
लोखंडेवर.
हे जवळच आहे भाऊ.
हा.
कसं काय 108 व्हरायटी कसं काय वाटलं यावर्षी?
व्हरायटी आहे याच्या दांड्यावर करपा आहे.
दांड्यावर करपाय. ते गळ ड्रॉपिंग होती का फळाचे होते का फुलाचे?
फुलाची होती आणि फळाची होती.
म्हणजे पिकले होते का?
हा, पिकल्यावर.
अशी गंमत आहे काय?
108 सक्सेसच होईल पुढल्या वर्षी, गॅरंटी.
हा का?
मुरमाटी जागेवर नाही चालत.
ठीक आहे.
काळ्या जमिनीत चालत.
किती झाली?
20 भाव 350. फिर
फिर क्या चालू तुम्हारा?
अपना तो लोकल चालू है.
लोकल क्या चालू है आजकल?
क्या भाव?
लोकल आज जाएगा 200 रुपये, उससे ऊपर नहीं जाएगा.
200 नीचे जाएगा आज.
क्यों
सब जगह जाम गिर गए आज,
जाम गिर गया ऐसा?
कहीं ना भी का माल।
हाँ जाम है.
हेलो,
सब जगह पैसा गिरा है.
वो कल वाले पैसे मांग रहा है किसान, भी लेना यार कोई।
क्या परिस्थिति है आगे?
बताओ बताओ.
बताओ तुम सेठ हो, भैया
अरे यार, तुम बताओ.
अरे सेठ बत क्या कारण से?
आगे माल नहीं बिक रहा है और मद्दा है आगे, उठाना है, माल बहुत जा रहा है भाई यहाँ से।
माल बहुत है.
2 दिन हम
दिल्ली में आज 1200 रुपये जाली गई है.
लाओ मेरी गाड़ी बिकवा दो, दिल्ली में खड़ी है, 1000 में बिकवा दो।
अरे अपनी बिकवा दो ना. अपना दिल्ली अपना बेचो ना तुम।
अरे मेरी गाड़ी खड़ी दिल्ली में, 1000 रुपये में बिकवा दो, 200
तुम्हारे ये
तुम
रुपये तुम्हारे
इधर
1200
ऊपर रहती है,
यूनियन होता है,
रुपए का दे रहे हो, अपना अपना बिकवा दो ना तुम.
800 में बिकवा दो,
यूनियन होता है तुम्हारा,
यूनियन होता है
700 में बिकवा दो यार।
आवक करते हैं तुम.
यूनियन के बारे 700 में बिकवा दो, तुम 1200 बोल रहा हो, बाकी ऊपर के पैसे तुम्हारे।
600 में बिकवा दो, बाद 600 तुम्हारा हो जाएगा.
गाड़ी खड़ी 700 में बिकवा दो, तुम 1200 बोल रहे हो।
पर कल परसों तो अच्छे थे ना मंडी,
यार देख रहा हो. हाँ कल परसों बढ़िया चांगले थे
जब तुम्हारे इतने कौन देंगे तो
फिर अचानक से क्यों ऐसा?
जो कौन देंगे 700 में बिकवा दो, बाकी ऊपर के पैसे तुम्हारे।
भैया, आगे भी तो बिकना चाहिए माल, यहाँ से लेने में क्या है.
500 रुपये ऊपर के रेट पे बताओ,
1200 रुपये की बता रहे हैं, 1200 रुपये की बस 1200 रुपये. चलो तुम 800 में बिकवा चलो.
700 के दियो में तो।
तो अपना क्यों नहीं बेचते?
हमारा लाइन नहीं ना, हम इधर.
इतना रहता तो सब कहते क्या? <laughs>
मतलब इतना रहता तो.
एक्सपोर्ट 3.5 दिला आज. ठीक आहे, लोकल 3.
बोल ना
हा काल टाईट होता, आज थोडं रिले गेलं रे.
भैया, अभी कुछ समझ नहीं आ रहा, कोई क्या दे रहा, कोई क्या दे रहा, कोई 321 दे रहा तो कोई 3.5 दे.
हे मागितलं 301, 291.
291 याला 301 रुपये. कुठला माल आपला?
कोळपेडी.
ठीक आहे, व्हरायटी कोणती आहे आपली?
या रे म्हणजे 2048.
अरे मान ही 2048. ठीक आहे. तिकडे कसं काय प्लॉट कसं काय सध्या आता?
आवरत आले.
प्लॉट सगळे आवडत आले, नवीन लागवडी काही परत चालू होणार आहे नाही का?
नाही.
ठीक आहे, चालेल चला. कोळीपावडी कारखानाच ना?
कोळपेडी कारखाना.
हम दो भाई का भी लेकिन आना चाहिए।
हाँ.
क्या है परिस्थिति बताओ आज की.
नहीं, हम अपनी परिस्थिति बता सकते हैं। इस टाइम पे जो है ना तो बुखार चल रहा है थोड़ा सा आराम से।
अरे यार,
अरे मंडी परिस्थिति बताओ यार,
नहीं भाई साहब, मंडी का तो कुछ बोला ही मत करो बिल्कुल भी।
351 रुपए की बाजार चल रही है एक्सपोर्ट के.
किती है माल?
क्या है
या बस
350 375 रुपये एक्सपोर्ट चालू है।
एक्सपोर्ट? लोकल क्या चलेगा?
अब लोकल का तो भैया हमें इतना आइडिया है नहीं, लोकल होगा 200 रुपये
हम एक्सपोर्ट बढ़ेगा का नहीं?
एक्सपोर्ट।
नहीं बढ़ेगा,
हाँ,
बढ़ेगा
नहीं बढ़ेगा.
अरे माल तो कम रहे, तुम नहीं बोलेंगे.
बढ़ेगा, हालातों को देखते हुए। नहीं नहीं, बढ़ेगा
हाँ,
<laughs>
बढ़ेगा।
किसान को कुछ वो ये करने दो.
जैसे
अरे साल भर में कुछ नहीं मिला है, थोड़ा थोड़ा लास्ट में मिलने दो.
अरे सीढ़ी बाई सीढ़ी चढ़ते चले जाएंगे अब।
जाना चाहिए, नहीं तो 2 दिन ऊपर जाएगा ना 8 दिन नीचे आएगा, ऐसा नहीं होना चाहिए.
ऐसा भी तो हो रहा है ना कि एक दिन ज्यादा आ रहा है माल और एक दिन कम आ रहा है।
हाँ,
वो क्या है?
सीढ़ी जब रहता है तो पलट जाती गाड़ियाँ.
नया माल का मीडियम माल ज्यादा है ना?
हाँ, मीडियम माल ज्यादा, क्योंकि ज्यादातर पुरानी हो गई ना माल, नए माल कम है, जो शुरू हो रहे हैं वही आ रहे हैं।
मीडियम. हम्म, उनको डिमांड अच्छा है नए माल को.
उनको नए का तो भैया अच्छे माल का कहीं जो ना तो कीमत नहीं बैठता है, अच्छे माल को अच्छा ही कीमत मिलता है।
बराबर, ठीक.
एक्सपोर्ट काढून आणलं का?
एक्सपोर्ट काढून आणला.
काय मागितलं याला?
371ची पावती दिली. एक काही 300-350ची दिली, पण 325च्या आसपास खाली होईल.
खाली. बर. 300, 325, 331, 41 पर्यंत. आणि मीडियमला काय मागितलं?
मिडियम 180 रुपये मागितले आता.
ठीक आहे. कुठला माल आहे काका आपला?
चिंचखेड.
चिंचखेडचा. कसं काय प्लॉट, कसं काय सध्या आता?
प्लॉट चांगला आहे, पण आवरेज कमीच आहे पाण्यामुळं.
ॲव्हरेज कमी राहील, पाऊस जास्त झाला ना, नुकसान जास्त आहे भाऊ.
पावसामुळं.
ठीक आहे. नंतरच्या काही लागवडी परत तुमच्याकडे चालू होणार आहे का अजून?
आहे ना अजून दिपावळीनंतर. हा.
प्लॉट कोणते, 108 आहे का?
अरे मानच आहे.
अरे मानस. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. कुठला माल आहे? वावी ठुशी. काय भाव मागितला? 250 रुपये लोकलला. ठीक आहे, 250ने दिलाय. वावीचा माल आहे, मीडियम. 108च ना दादा? काय भाव दिला दादा?
108 नाही.
अरे माने.
मी सांगितलं ना.
ये अरे मान. अरे माने ठीक.
हो.
लोकलला का गुवाहाटीला?
Local local.
Local. बर बर, ठीक. 3.5 ते 4. काय चालेल का नाही तुम्हाला आज? शाहू शाहू चालू? ठीक. Super quality. कुठले दादा? मोठा माल आहे. सुके ना?
411, 411. एक्सपोर्ट माल आहे सगळ्याचे. मीडियम मीडियम काय जाणार नाही.
300, 1 रुपये लग गया और इसमें 150, 325 जाएगा.
400 रुपये दोन एक्सपोर्ट भरून आणेल भरून नाही तर मी तुमच्या समोर चालतो, खाली कर लगेच खाली. पावत्या द्यायचं नाही, माल खाली करतो डेली.
नीचे आ, नीचे उतर पहले.
<laughs>
बाबूजी बन के खड़ा हो गया घोड़े पे चढ़ के.
नाही नाही, हो बोल नाही बोल.
लोकल के साथ ही बोल.
लोकलच्या हिशोबाने भरेलच एक्सपोर्ट आहे, एक्सपोर्टच्या हिशोबाने बोलाल ना, असं कसं होणार?
माल सुपर आहे.
मग मोवाडीचा माल.
कुठला माल आहे माऊली आपला? 108.
लोकल लोकल खाली करने का क्या है?
नाही, अरे माल मी एक्सपोर्ट भरेन जाऊ, मी एक्सपोर्टच्या हिशोबाने बोलणार कसं काय?
मीडियम काढून आणेल तुम्ही?
हो, मीडियम काढून घरी येते, आणलेलंच नाही.
बरं बरं.
एक्सपोर्ट भरेगा
मग
वो तो भर के लाया ये एक्सपोर्ट वाले फिर वो।
तुम्ही चला माझ्यासमोर, मी खाली नाही केलं मग बोला.
चलो तो अब तुम अपना भाव बता दो, ये सेठ जी बता, बात खत्म.
बोला ना तुम्ही
तुम बताओ ना सेठ जी, क्या चलेगा?
मी बोललो 411 रुपये, तुम्ही बोला काय तुम काय
हाँ.
बेटा 300 रुपये में पट्टी बनेगी, खाली होगी, फिर भी पट्टी बनेगी।
नाही होणार, नाही होणार.
ये बात है बस, 100 बातों की एक बात, बहस करने में क्या फायदा?
बोल
बरोबर.
नाही.
तुम अपना भाव बोला, हमने अपना बोल दिया।
बात नाही.
याला माहितलं ना 281 मीडियम झोपून
281 मीडियमला. कुठला माल आहे आपला? आवरत आले प्लॉट अजून चालू आहे बऱ्यापैकी.
नाही संपत आला आता बरोबर.
आणि नंतरचे काही परत काही लागवड नाही.
नाही
बरं. झोपळ इडच ना?
चांदवड झोप, चांदवड झोप.
चांदवड. ठीक.
300 रुपये. व्हरायटी कोणती?
108.
108. लोकलला मागितलं का?
हो.
300पर्यंत. ठीक आहे. आणि प्लॉट कसं काय आपल्याकडे सध्या तिकडे?
जोरात आहे अजून.
अजून चांगले प्लॉट. नंतर परत लागवड आहे काही?
हा.
नंतर लागवड आहे का परत चालू होणार आहे?
एवढा एकच प्लॉट.
शेवट आहे बस. नाही, तुमच्या भागात?
आहे ना, नंतर पण आहे.
बरं, ठीक आहे, चालेल. काय अपेक्षा आहे मग तुमच्या आजची?
350 पर्यंत.
काल परवा काय भाव दिला होता?
काल दिले 291.
291. हीच रेंजमध्ये होता?
हो.
ठीक आहे, चालेल. धन्यवाद.
आमचा मागितला 300 रुपये.
300 रुपये लोकलला? गुवाहाटी का लोकलला विकलं ते?
लोकलला, लोकलला.
ठीक आहे.
आता ते जाऊन होतील 250 त्याचे.
बरं बरं.
पुढं काय होतं काय काय माहिती नाही.
काय अपेक्षा काय मग तुमची, काय भाव जायला पाहिजे?
280, 70 असे झाले पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे.
की आता मागं आपण 200 नाही विकले, 180 माल विकले, पैसे काही झाले नाही आणि माल पावसाने खराब झाले आता.
बरं बरं. आता परत लागवड आहे का तुमच्या काही?
परत नाही.
नंतरचं काहीच नाही का?
नंतरचे कमी आहे, मग नंतरचे प्लॉट असे पाहिजे असे जमले नाही.
पावसाने.
हा, पावसाने पत्ती बित्ती पूर्ण आर्यमानच आहे.
ही आर्यमानच होते ना?
आर्यमान या साईजला चालली नाही.
हां.
नाही तर आर्यमानचा बऱ्यापैकी साईज राहील. 108 आमचे 108चे चांगले कॅरेट निघाले, आर्यमानचे काही निघाले नाही.
ठीक आहे, आर्यमान कमी निघाल भाई यावर्षी. ओके, चालेल, चला, धन्यवाद.
बोला बोला. नाही, रेंज नाही आहे दादा. 3.5 रुपये.
कुठला माल दादा? नवीन चालू झाला का? व्हरायटी आर्यमा. ठीक, साईज चांगली बा. काय अण्णा, काय परिस्थिती आहे आजची मार्केटची?
आता आम्ही सगळ्यात जास्त जोरात काढणारे सेट म्हणे थांबून घ्या.
का बरं?
नका म्हणे, एवढा रेट असेल तर पाठवा, नाहीतर नाही भेटला तर चालेल.
काल का बरं बाजार वाढून दिले अचानक?
अचानक वाढते आणि अचानक कमी होऊन जाते, आता ते सांगता येत नाही. ठरलं तर अजून 8, 15, 20 मिनिटांनी खटक्याने वाढून जाईल अर्ध्या तासाने. तिकडे ताण पडला का एखाद्या गाड्यावर, ते म्हणते त्या 5-25 वाढू. ताण नाही पडला का आणि ते राहू द्या, येऊ राहिला.
खर्च वाढले का?
हो, भयानक खर्च आहे. काय सगळ्यात वाईट आहे. कांद्याने एकपट, तांबट दुप्पट.
अवघड परिस्थिती.
वेळ चालू आहे काय?
मित्रांनो, आज दुपारची मंडी परिस्थिती चालू आहे. सुपर क्वालिटीला जे बाजार आहे मित्रांनो, गुवाहाटी आणि बांगलाचे एक रेट आहे ते 300 ते 350 रुपयाच्या पावत्या देऊ राहिले मित्रांनो इथं. आणि लोकलचे बाजार मित्रांनो 250, 275 ते 300 रुपयेपर्यंत सुपर क्वालिटी. त्याच्या खालचे मित्रांनो बारीक माल आहे ते 200, 225 रुपयांनी सुद्धा मागू राहिले. परिस्थिती थोडीशी आजची कालच्यापेक्षा थोडा उठाव कमी असल्याने पण परिस्थिती काय होईल ते सांगता येणार नाही मित्रांनो. संध्याकाळचा पण व्हिडिओ बघू आपण काय राहील बाजारभाव परिस्थिती. उठाव थोडा कालच्यापेक्षा कमी. तुमच्याकडील टोमॅटोचे बाजारभाव परिस्थिती काय निघाली, बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून, तालुक्यातून असाल तर तुमच्या इकडे टोमॅटोचे प्लॉट कधी चालू होणार आहे आणि माल कसं काय मित्रांनो, प्लॉटच्या परिस्थिती कसं काय, हे पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. धन्यवाद.